येताना पाव किलो शेंगदाणे घेऊन ये.
काय बोलली काय?
अरे, येताना पाव किलो शेंगदाणे घेऊन ये.
काय बोलते?
बहिर आहे काय?
पाव किलो साबुदाणा घेऊन ये.
पाव किलो शेंगदाणे घेऊन ये बोललास. तुझा ऐकायचा प्रॉब्लेम आहे, माझा नाही. येताना पाव किलो शेंगदाणे घेऊन ये.
काय बोलली काय?
अरे, येताना पाव किलो शेंगदाणे घेऊन ये.
काय बोलते?
बहिर आहे काय?
पाव किलो साबुदाणा घेऊन ये.
पाव किलो शेंगदाणे घेऊन ये बोललास. तुझा ऐकायचा प्रॉब्लेम आहे, माझा नाही.